संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या शारीरिक शिक्षण विभागामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मुलांसाठी व्हॉलीबॉल स्पर्धा तर मुलींसाठी लगोरी स्पर्धा घेण्यात आल्या. कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अमरावतीचे जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. व्हॉलीबॉल स्पर्धेत MBA शारीरिक शिक्षण हॉस्टेल टीम, भौतिकशास्त्र, होम सायन्स, संगणकशास्त्राच्या संघाने भाग घेतला. यामध्ये हॉस्टेल संघ विजेता ठरला तर शारीरिक शिक्षण संघ उपविजेता ठरला. बक्षीस वितरण समारंभाला प्राणीशास्त्र विभागामध्ये डॉक्टर हेमलता नांदुरकर, बायोटेक्नॉलॉजी विभागाचे डॉक्टर प्रशांत सिंगवेकर उपस्थित होते. या प्रसंगी कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. क्रीडा दिवसाबाबत विभागाच्या प्रमुख डॉक्टर तनुजा राऊत यांनी माहिती दिली. या प्रसंगी डॉक्टर हेमंतराज कावरे, डॉक्टर अतुल बिजवे, डॉक्टर विजय निमकर, निलेश इंगोले, सौरभ त्रिपाठी, सविता बावनथडे उपस्थित होते. निशांत कुमार व आदेश राक्षे यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. संचालन कल्याणी संगुवेढे, पाहुण्यांचा परिचय व आभार सामालिवा हिने मानले. कार्यक्रमाला विद्यापीठातील विविध विभागाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, The Sting Operation News, Amravati.